अल्पवयीन मुलांमध्ये दिवसेंदिवस मोबाईलचा वापर वाढत आहे. मोबाईल जितका फायदेशीर असला तरी तितकाच तो धोकादायकही असल्याचं नाशिकमधील एका घटनेवरून समोर आले आहे. चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीने मोबाईलमध्ये crime मालिका पाहिली. या crime मालिकेमधून तिला वडिलांविरोधात अत्याचाराचा बनाव करण्याचं सुचले. वडील रागवल्याने तिने घर सोडून मावशीचे घर गाठले. मुलगी सायखेड्यावरून थेट मावशीच्या घरी चांदवडला गेली. या ठिकाणी ती गेल्यानंतर तिने मावशीला वडील मला रागवतात, त्रास देतात आणि वडिलांनी माझ्यावर अत्याचार केल्याचे तिने मावशीला सांगितले. घटनेचे गांभीर्य ओळखून मावशीने तात्काळ मुलीला चांदवड पोलिसांकडे नेले. पा चांदवड पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून ज्या ठिकाणी ही घटना घडली आहे त्या ठिकाणी पोलिसांनी जायला सांगितले. त्यानुसार मावशी मुलीला घेऊन सायखेडा पोलीस स्टेशनला आली. सायखेडा पोलिसांनी मुलीशी समुपदेशन करत घटनेचे गा घटना समजून घेतली. या घटनेमध्ये मुलीने बनाव केल्याचे उघडकीस आले. पोलिसांनी ही घटना कशासाठी केली, या तू वडिलांविरोधात अत्याचाराची का तक्रार दिली असे तिने विचार तिला विचारले असता तिने सांगितले की वडील मला रागवतात, या संदर्भात मी मोबाईलवर crime मालिका पाहिली होती. या मालिकेमधून मला ही कल्पना सुचल्याचे तिने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी मुलीला समजूत काढून महिला व बालकल्याण विभागाकडे सुपूर्द केले आहे. या विभागाने सुद्धा मुलीची समुपदेशन केले असून या घटनेवरून मो मोबाईलचा अतिरेक किती धोकादायक असल्याचे समोर आले आहे. या संदर्भात आम्ही सायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास डोखरे यांच्याशी मोबाईलद्वारे संवाद साधला. ते काय बोलले आपण ऑडिओवरून ऐकूया.
ते बोलले साहेब तुम्ही आम्ही विचारतो आणखी तिला म्हणजे सखोल चौकशी करतो, तुम तुम आमची हरकत नाही, तुम्ही जरी केली तरी काही हरकत नाही. मग नंतर मग आम्ही त्या महिलांना पुन्हा सांगितलं की तुम्ही आणखी तिला गोडीत विचारा की बाई बेटा काय झालेलं आहे, तू नक्की तू असं सांग की नेमकं तुला काय घडलेलं आहे, कसा हात लावला किंवा काय टच केलं का, बॅड टच केलं का, गुड टच केले का, म्हणजे ह्या पद्धतीचं वडिलांनी असं चुकीचं काय केलं तुझ्यासोबत जेणेकरून त्यांच्याबद्दल तक्रार देण्यासाठी.
हो. हो. हो.
तर मग सर मग त्यांनी आमच्या महिलांनी त्यांना तिला विश्वासात घेऊन विचारलं. नंतर मग विचारता विचारता मग तिच्या हळूच कण तिच्या बोलण्यामधून असं जाणवलं की वडील त्रास देतात, म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टीवरून मारतात. पुढे मग ती बोलली की मग ती आजी आणि आई मारते, वडील मारतात, मग वडिलांना पोलीस घेऊन जाणार ना असं.
हो. हां.
मग म्हटलं न्यावं का तू मला सांग, म्हणजे असं त्यांनी विचारलं. तर ते बोलले की हो मारतात म्हणून नेलं तरी चालेल. मग.
लहान मुलांना गुड टच आणि बॅड टचची माहिती नसते. शिवाय मोबाईलचा अतिरेक वापर, शॉर्टकट व कसा वापरला जातो, त्याच्यामुळे जीवनावर काय घातक परिणाम होतात, या संदर्भात आम्ही मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर उमेश नागापूरकर यांच्याशी संवाद साधला. ते काय बोलले आपण ऐकूया.
social media, इंटरनेट या सर्व गोष्टींचा वयात येणाऱ्या मुलांवर होणारा परिणाम हा निश्चित धोकादायक आणि काळजी करायला लावणारा आहे. या सोशल मीडियावरती येणारे रील्स कधीकधी अतिशय धक्कादायक, त्रासदायकही असू शकतात, ज्याच्यामुळे <clears throat> गुन्हेगारी प्रवृत्ती वाढायला मदत होते. त्याशिवाय या कोवळ्या वयामध्ये वयात येताना आपण काय बघतोय, काय करतो आहे याचं भान राहत नाही, तारतम्य राहत नाही किंवा त्याचे परिणाम काय होतील हेही लक्षात येत नाही. आणि त्याच्यामुळे मग ही मुलं अशा पद्धतीने जे काही व्हिडिओ असतील त्याला बळी पडतात आणि तसंच काहीतरी करायला बघतात. अशा वेळी त्यांना समजून घेणं तर आवश्यक आहेच आहे, पण पालक आणि इतर घरातील कोणी मोठे असतील, त्यांची ज्येष्ठ मंडळी घरातील, यांनी निश्चितपणे मुलांच्या मोबाईलमध्ये काय चाललेलं आहे, ते काय बघता आहेत, याच्याविषयी जागरूक राहणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्याचे परिणाम काय होतात अशा वागण्याचे हे त्यांच्या लक्षात येत नाही. दुसरी गोष्ट महत्त्वाची की तात्कालिक कारणांमुळे राग आला कोणाचा म्हणून आपण कोणाविरुद्ध अशी तक्रार करायची म्हणजे त्याचं गांभीर्य त्यांच्या लक्षात येत नाही आणि त्यामुळे चुकीच्या मार्गाला लागण्याची शक्यता, गुन्हेगारी वृत्ती अशा मुलांमध्ये जास्त आढळते. म्हणून पालकांनी, शाळांनी, शिक्षकांनी याविषयी जागरूक राहणं अतिशय गरजेचं आहे. काय चांगलं काय वाईट हे त्यांना समजून सांगणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे.
social media पासून मुलांना दूर ठेवण्याबरोबर आपली मुले काय पाहतात, कुणाशी बोलतात, काय चांगल्या गोष्टी आणि कोणत्या चांगल्या वाईट गोष्टी याची पालकांनी मुलांना माहिती करून देणे हे काळानुसार गरजेचे झाले आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, my Mahanagar, Nashik.